तुम्ही हे पुस्तक कुठून घेतले? Where did you take this book from? तू आज शाळेत का गेला नाहीस? Why did you not go to school today? काय झालं? What happened? मला तयार होऊ दे. Let me get ready. काळजी करण्यासारखे काहीही नाही. Nothing to worry about. मी तुमच्यासोबत येऊ शकतो का? May I accompany you? यापेक्षा चांगले काहीही असू शकत नाही. Nothing could be better than this. कपडे वाळवण्यासाठी ठेवा. Put the clothes to dry. मी खूप वेळेपासून खेळत आहे. I have been playing for a long. हळू बोल. Speak softly. शांतपणे वाच. Read silently. हलू नको. Don't move. सरळ उभे रहा. Stand still. घाबरू नको. Don't be afraid. गोष्टी बनवू नको. Don't cook up stories. हात पुढे कर. Hold out your hands. पाय हलवू नको. Don't swing your leg. लवकर तयार हो. Get dressed quickly. इकडे तिकडे जाऊ नको. Don't wander off. पुढे ये. Come forward. मागे जा. Move backward. मला दमवू नको. Don't tired me. बोटे फिरव. Wiggle your fingers. तुझे आवाज कमी कर. Lower your voice. तू तुझ्या बोटाला दुखापत करशील. You will hurt your finger. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.